बुधवारी सकाळी सुमारे आठ वाजताच्या सुमारास Daryapur एस टी आगारासमोर झालेल्या भीषण अपघातात चौदा वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू झाला असून एक जण किरकोळ जखमी झाला आहे. मूर्तिजापूर रोड टी पॉईंट जवळ मोटरसायकल क्रमांक एम एच तीस एडी एकोणपन्नास सतरा आणि चारशे सात वाहन क्रमांक एम एच सत्तावीस एक्स तेरा झिरो आठ यांच्यात जोरदार धडक झाली. या अपघातात शिवराज प्रतीक राळे, वय चौदा वर्ष, राहणार सोनखेड भुईखेड हा जागीच ठार झाला. तो कुटुंबासोबत पंजाबराव कॉलनी येथे भाड्याने राहत होता. शिवराज आणि त्याचा मित्र शिवम नवलकार ट्युशनसाठी जात असताना अचानक ब्रेक दाबल्याने मोटरसायकलीवरील नियंत्रण सुटले. त्यात शिवराज थेट चारशे सात वाहनाच्या मागील चाकाखाली गेल्याचे प्राथमिक माहितीवरून समोर आले आहे. धडक इतकी भीषण होती की घटनास्थळीच त्याचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच रुग्णसेवक गोपाल अरबट यांनी रुग्णवाहिकेद्वारे मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात नेला. शिवराज एकविरा शाळेत दहावीचा विद्यार्थी होता. भीषण अपघातामुळे परिसरात खळबळ माजली आहे. दर्यापूर पोलिसांनी पंचनामा करून ट्रक ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी Ajinkya Bharat News च्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.